चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग चार. दमयंती गेल्यावर मी गोविंदरावांकडे वळून, पण मनोमन ताईचीच परवानगी घेण्यासाठी म्हणालो, गोविंदराव, दिवसभराच्या यातायातीने खूप शीण आला आहे. मी एक लहानसं ड्रिंक घेणार आहे. काही हरकत नाही ना? तुमचं घर आणि तुमचंच शरीर, ते हरकत कशाला घेतील? ताई म्हणाली. मग आवाज जरा खाली आणीत, अनंतराव, माझ्या तडकफडक बोलण्याचा राग मानू नका बरं का. खुशाल घ्या, पण थोडं घ्या. मी कपाटातून स्कॉचची बाटली काढली. जेमतेम अर्धा इंच स्कॉचमध्ये जगमधलं पाणी घालून अर्धा ग्लास तयार केला. पहिले दोन घोट मोठे घेतले, मग ग्लास समोर टेबलावर ठेवला. ताई जरा पुढे वाकून म्हणाली, अनंतराव, तुम्हाला एक विचारू का? नको म्हणाल्याने थोडीच थांबणार आहे, विचार की. मृत्यूच्या क्षणी माणसाच्या अस्तित्वाची अखेर होते का मृत्यूनंतरही त्याच्यातला एखादा अमूर्त अंश मागे राहतो? तुमचं काय मत आहे? गेल्या महिन्यापर्यंत याला उत्तर नाही असं ठामपणे दिलं असतं, पण आत्ता आता मोठ्या विचित्र अवस्थेत आहे मी. आणि दुसरं, त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं, आपल्या मनाला, आपल्या विश्वास अविश्वासाला खरोखर किती किंमत आहे? ते असो, आत्ताच हा प्रश्न विचारलास तू. आत्ता विचारायचं कारण सध्या नरहरपंतांची दिसण्याची चर्चा सकाळ दुपार चाललेली आहे हे एक, तुमच्यावर त्याचा अनिष्ट परिणाम होत आहे हे दुसरं. मृत्यूनंतर माणसाला काही ना काही प्रकारचं अस्तित्व असतं असं मानायला एक महत्त्वाचं कारण हे सांगितलं जातं की मृत झालेली माणसं लोकांना भूतांच्या स्वरूपात दिसली आहेत. जिवंतपणीच्या रूपाशी त्यांचं साम्य असतं. बोलण्याच्या वागण्याच्या लकबीही त्याच असतात. आता तुम्हाला तुमचा यावर विश्वास आहे का नाही ते का विचारलं तेही सांगते. मी आत्ताच केलेलं विधान उलटंही मांडू शकेन. मी तर म्हणेन की ज्यांचा मृतावस्थेनंतरच्या अस्तित्वावर विश्वास असतो त्यांनाच ही भूतं वगैरे दिसतात. यातच तुमच्या आणखी एका प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही म्हणाला होतात आपल्या विश्वास अविश्वासावर बाहेरचं काय अवलंबून आहे. मी म्हणते या बाबतीत तरी सर्व काही त्याच्यावरच अवलंबून आहे. मनात असतं तसं दिसतं. तू तुझे शब्द कसे फिरवशील याचा काही नियमच नाही. परवाच मला विचारत होतीस, त्या बाईला हात लावलात का? ते नरहरपंत आणखी कोणाला दिसले का? त्यांनी तुम्हास काही नवीन माहिती सांगितली का? आणि आता तर म्हणतेस की ते सर्व मनातलेच आकार असतात.
माझं मत तेच आहे आणि कदाचित माझ्यासाठी ते खरंही असेल. मला ही भूतखेतं कधीच दिसणार नाहीत, पण काही लोकांना, ज्यांच्या शब्दावर माझा पूर्ण विश्वास आहे, मोठे चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. त्यांना मृत माणसे भेटली आहेत. दिवसाढवळ्या अगदी साध्या चार चौघांसारख्या रूपात भेटली आहेत. त्या भेटीत, एक भेट हाच नैसर्गिकपणा सोडला तर, भयानक, थरारक, धोक्याचं काहीही नव्हतं. तेव्हा अगदी खरोखरीच वाटतं की मृत्यूनंतर ज्या कोणत्या अनामिक अगम्य अवकाशात हे आत्मे वावरत होते तिथून ते या भेटीसाठी क्षणभराकरता मानवी रूप धारण करून इथे आलेले आहेत. कितीतरी गोष्टी नेहमी कानावर येत असतात, तुमच्याही आल्या असतील. उदाहरणार्थ तो अपघातात मरण पावलेला मित्र, त्याच्या निधनाची वार्ता येण्याच्या आधीच घरच्या कोणाला तरी तो दिसणे, किंवा सहा वर्षांहून अधिक काळापूर्वी मरण पावलेली बाई तिच्या बहिणीला भेटायला येते, पण तिथे राहायला आलेले गृहस्थ त्या स्त्रीला तिच्या फोटोवरून ओळखतात. असल्या गोष्टी स्वीकारताही येत नाहीत. एक मोठी जांभई देऊन गोविंदराव उठले. तुम्हाला आत्ताच थांबवलं नाही तर तुमची चर्चा रात्रभर चालू राहील. चला, पुरे आता. ताईने माझ्याकडे पाहून हात वर केले. ताई व गोविंदराव त्यांच्या खोलीत गेले. मी जरी थकलो होतो तरी माझी खात्री होती की मला आता झोप येणार नाही आणि माझ्या हालचालींनी दमयंतीची झोपही चाळवली जाईल. मग एकदा का तिचा मूड गेला की उद्याचा सर्व दिवस ती त्रासिकपणे वावरेल. त्यापेक्षा इथेच काही वेळ काढून मग बाहेरच्या खोलीतल्या दिवाणावर झोपायचं मी ठरवलं. एकदा खाली चक्कर टाकून आलो. खाली बोर्डिंग बंद झालं होतं. सर्व आवराआवर झाली होती. मी कॅश तपासून घेतली, सही तारीख घातली, कॅश सेफमध्ये ठेवली. बाहेरची सर्व दारं लावून घेतली होती. वरच्या मजल्यापेक्षा खाली चांगली ऊब होती. डायनिंग हॉलमधल्याच एका खुर्चीवर बसावं मनात विचार आला. पण त्या खोलीची ख्याती काही फारशी चांगली नव्हती. एकट्याने आणि रात्रीचं तिथं थांबणं, विशेषतः आत्ताच्या माझ्या मनाच्या या अवस्थेत, म्हणजे नसत्याला आमंत्रणच होतं. मी दारं खिडक्या तपासून पाहिल्या, दिवे मालवले, वर गेलो. माझा स्कॉचचा ग्लास टेबलावर तसाच होता. त्यात आणखी थोडीशी स्कॉच घातली, बर्फाचे दोन खडे घातले. मोठा दिवा मालवला आणि कोपऱ्यातला एक दिवा तेवढा जळत ठेवला. मांडीवर ग्लास ठेवून मी आराम खुर्चीत आरामात बसलो होतो. आसपासची सर्व वर्दळ थांबली होती. मनातले विचार त्यांच्या मार्गावरून धावत होते. आता त्यांच्यात बाहेरचा व्यत्यय नव्हता. विचारांचा उगम कोठे होतो कोण सांगू शकेल? मेंदूतल्या काही पेशींचा विद्युत रासायनिक संयोग हे अत्यंत यांत्रिक स्पष्टीकरण झालं. या योगांना आनंदाचा, दुःखाचा, शोकाचा, संतापाचा, भीतीचा रंग कोण देतं?
आता मला भीती वाटत होती. कशाची? सांगता आलं नसतं. मला बसल्या बसल्या एक डुलकी लागली असली पाहिजे आणि ते एक स्वप्नच असलं पाहिजे. सत्य, अर्धसत्य, माहिती, तर्क, अंदाज, मनातली सुप्त भीती, अंधश्रद्धा यांचं एक मोठं विस्मयकारक मिश्रण. एक प्रकारच्या अशरीरी अवस्थेत मी चंद्रविलासवर तरंगत होतो. विशेष हे की एखाद्या काचेच्या घरासारखे मला चंद्रविलासचे तीनही मजले छपरातून स्पष्ट दिसत होते. अंधारी रात्र होती. खालच्या काही खोल्या अंधारात होत्या. काही खोल्यातून दिवे होते. मिणमिणता पिवळसर प्रकाश, तेलाचे दिवे. काही ठिकाणी नुसत्याच उघड्या वाती, काही ठिकाणी चांगली शामदानं. पण खोलीत प्रकाश कमी असो किंवा जास्त असो किंवा अजिबात नसो, मला सर्व काही स्पष्ट दिसत होतं. या सर्व खोल्यातून मी अनेक वेळा वावरलेलो आहे. तेव्हा सामान वेगळं असलं तरी देखील खोल्या ओळखू येत होत्या. आता खालच्या एका खोलीत, जिथे आमच्या बूथ होत्या तिथे काही हालचाल चालली होती. दोघांची. नाही, दोघांची नाही, म्हणजे त्या खोलीत दोघंच नव्हते, तिसरंही कोण होतं, पण ते गादीवर झोपलेलं होतं. पण त्या निजलेल्या माणसाची निश्चलता अनैसर्गिक वाटत होती आणि आता माझी इच्छा नव्हती तरी त्याचा चेहरा जवळ येत होता. ते कोण होते याची शंका मला आधीच आलीच होती, ती आता खरी ठरत होती. ते नरहरपंत होते. चेहरा पिवळा पडला होता, गाल आत ओढले गेले होते, डोळ्याखाली काळी वर्तुळ होती. त्यांच्या छातीची एवढीशी हालचाल होत नव्हती. जणू काही, जणू काही नाही, खात्रीने मृतावस्थेत होते. पण ते दोघं तिथे काय करत होते? त्यांच्या हालचाली घाईघाईच्या पण चोरट्या वाटत होत्या. त्यांनी पलंगाखालची एक लाकडी पेटी पुढे ओढली होती आणि त्या पेटीतून त्यांनी एक बाराबंदी, एक धोतर, एक लांब काळा कोट, एक पगडी, एक उपरणं, एक जोड्यांचा जोड असं बाहेर काढलं होतं. बिछाण्यावरच्या निश्चल आकारावरची शाल त्यांनी उतरवून टाकली. मला माहीत होतं ते काय करणार आहेत. मला ते पाहायची अजिबात इच्छा नव्हती. पण माझ्या हातात काय होतं? ही स्वप्नातली अगतिकता अत्यंत चीड आणणारी असते. त्या दोघांनी नरहरपंतांच्या शवावरचे कपडे बदलले. त्याच पेटीतून त्यांनी लालभडक रंगाची झुळझुळीत रेशमाची वाटणारी एक थैली काढली आणि ते पुढे काय करणार आहेत याची काही शंका यायच्या आधीच त्यांनी नरहरपंतांचा तो पूर्ण पोशाख केलेला मृतदेह त्या थैलीत घातला. त्या दोघांनी थैली खांद्यावर घेतली आणि दिवा मालवून टाकून ते अंधारातून खोलीबाहेर पडले. वाड्याचा आतला भाग त्यांच्या पूर्ण परिचयाचा वाटत होता. चाचपडत चाचपडत पण अंधारात कशालाही न अडखळता ते मागच्या दाराने बाहेर पडले. एक प्रकारचा झटका बसून मी भानावर आलो किंवा झोपेतून जागा झालो. म्हणजे आत्ताची माझी अवस्था झोपेचीच असली तर.
तर मग आत्ताचं स्वप्न स्वप्न म्हणता आलं असतं, पण असलं कसलं स्वप्न? मनातल्या मनात कोणत्या अंधाऱ्या खोल कपारीत त्याचा उगम झाला होता. त्या दृश्याला काही अर्थ तरी होता का? अर्थात शब्दशः अर्थ होता, पण त्यातून भलतेच निष्कर्ष निघत होते. नरहरपंतांना मृत्यू आल्यानंतर त्यांचा देह असा रातोरात गुपचूप हलवला गेला असला तर? मग त्या उपासनीच्या ग्रंथात वर्णन केलेले अंत्यसंस्कार झाले असले तर? त्यातून एकच अर्थ निघत होता. चितेवर दहन केला गेलेला मृतदेह त्यांचा नव्हता. त्यांच्या जागी दुसराच कोणीतरी अभागी आत्मा अग्नीच्या आहारी गेला होता. म्हणजे नरहरपंतांनी घेतलेला हा तिसरा बळी. त्यांचे दोन मानवी हस्तक तर मला दिसलेच होते आणि झाडीतून सळसळत कडकडत सरकणारा एक अमानवी हस्तकही मला अगदीच परि अपरिचित नव्हता. अशी साधने हाताशी असल्यावर नरहरपंतांना काय अशक्य होतं? आणि ही अघोरी क्रिया रात्रीच्या अंधारात झालेली असणार. नवल नाही. मला तो प्रकार दिसला तेव्हा वाड्यात सर्वत्र सामसूम होती. कोणाचाही वावर दिसत नव्हता. दिसणारच नाही. ज्या वाड्याच्या आसपास जायला लोक दिवसाढवळ्याही कचरत असत तिकडे ती अंधाऱ्या रात्री कसे फिरकतील? अशक्यच होतं. आणि मग हे कशासाठी? शरीरातून प्राणाची ज्योत विझून गेल्यानंतर त्या मृत्तिकामय कलेबराचा काय उपयोग? सर्वसामान्यांच्या बाबतीत हा प्रश्न रास्त ठरला असता, पण नरहरपंतांच्या बाबतीत नाही. कारण नरहरपंत सर्वसामान्यांपैकी नव्हते. त्यांच्या मनात एक वेगळीच पाशवी महत्त्वाकांक्षा होती. अजून मी ती शब्दात मांडत नाही, पण त्यांना त्यांच्या नियोजित कार्यासाठी अस्थि, मांस, मज्जा, रुधिरांच्या शरीराचा आधार हवा होता. ते जर अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलं, त्यांची राखरांगोळी होऊन गेली तर नरहरपंत कोणत्या रूपात अवतरतील? मला वाटतं त्या क्षणाइतकी भीती मला कधीही वाटली नव्हती. आसपासची निशब्द रात्र, माझा संपूर्ण एकाकीपणा, माझी असहाय्यता त्या क्षणाइतकी कधीही जाणवली नव्हती. चंद्रविलासमध्ये मला जे जे अनुभव येत होते त्याची भास, भ्रम, कल्पना, स्वप्न इत्यादींमध्ये गणना करण्याची की वेळ केव्हाच गेली होती. ती जर कधी आली असती तर? त्यांच्या बाबतीत दोन किंवा तीन गोष्टी काळजी करण्यासारख्या होत्या. एकतर हे प्रसंग मलाच का दिसत होते? दुसरं, ते मला कोणत्या मार्गाने जाणवत होते? आणि तिसरं, त्यांची तीव्रतेची श्रेणीही क्रमाची होती. याचं पर्यवसान शेवटी कशात होणार होतं? खालच्या मजल्यावर काहीतरी आवाज आला किंवा आवाज ऐकल्याचा मला भास झाला. खाली जाण्याचा आता मनस्वी कंटाळा आला होता. मी दोन तीन मिनिटं तशीच खुर्चीवर काढली, पण माझं मन मला स्वस्थ बसू देईना. वाड्याचा मालक आणि घरातला कर्ता पुरुष या नात्यानं खाली जाऊन सर्व काही ठाकठीक आहे ना हे पाहणं माझं कर्तव्य होतं.
मी ग्लास टेबलावर ठेवला आणि खाली निघालो. जिन्याच्या तोंडापासचे आणि बोळातले कमी शक्तीचे दिवे जळत होते आणि अंधुक प्रकाशात सरावलेल्या डोळ्यांना सर्व स्वच्छ दिसत होतं. मी डायनिंग हॉलच्या दाराशी थांबलो. ते दार उघडून आत पाहण्याची मला अगदी अगदी इच्छा नव्हती, पण ते करावंच लागलं. मनाला अगदी प्रखर जाणीव होत होती की काहीतरी विपरीत घडणार आहे, ते टाळायला हवं. तेच ते सहावं इंद्रिय धोक्याची सूचना देत असेल. मी दार उघडलं. आत अंधार होता. खिडक्यांचे अगदी अस्पष्ट चौकोन दिसत होते आणि एका खिडकीपाशी कोणीतरी उभं होतं, पाठमोरं उभं होतं. आता मी त्यात पुरा गुंतलो होतो. आता मागे सरणं अशक्य होतं. माझ्या स्वतःच्या मालकीच्या घरात माझ्या मागे हा ससेमिरा. मी आत गेलो. उजवा हात लांब करून दिव्याचं बटन दाबलं. दिव्याचा प्रकाश लखलखीत वाटला. डोळे क्षणभर अगदी दिपलेच. डोळे मिटून पुन्हा उघडले तेव्हा प्रकाश तितका प्रखर वाटला नाही. मुळीच प्रखर वाटला नाही. वाटेल कसा? तो विजेचा झगमगीत प्रकाश नव्हताच. तो तेलांच्या दिव्याचा अंधुक पिवळट प्रकाश होता आणि त्या प्रकाशात मला दिसलं की खिडकीपाशी नरहरपंत उभे होते. खिडकीतून बाहेर कशावर तरी त्यांची नजर एकाग्र झाली होती. तो लांब काळा कोट, ते उपरणं, ते धोतर, डोक्याचा तो घेरा. नरहरपंत? किती अभावितपणे ते शब्द माझ्या तोंडून गेले. एका क्षणापूर्वीच मी संतापलो होतो. तो राग कोठच्या कोठे गेला होता. पण असं काही बोलण्याचा विचारसुद्धा माझ्या मनात नव्हता. जणू काही माझ्या तोंडून दुसऱ्याच कोणीतरी ते शब्द वदवले होते. नरहरपंतांनी त्याची मान सावकाश वळवली. सर्व चेहरा माझ्या दिशेने वळला. आमची दोघांची दृष्टादृष्ट झाली. त्यांचे डोळे घारे होते. पापण्या जाड वाटत होत्या. डोळ्यांखाली काळी छाया होती. वरच्या भुवया दाट आणि वक्राकार होत्या. चेहऱ्याचा वर्ण सफेद गौर होता. इतका गोरा की त्वचेखालच्या निळ्या शिरा दिसत होत्या. कपाळ रुंद होतं. नाक सरळ धारदार होतं. जिवणी अरुंद होती. माझ्याकडे वळताक्षणी त्यांच्या डोळ्यात ओळख आली. मग त्यांच्या चेहऱ्यावर हलके हलके एक मंद हास्य आलं. असलं हास्य मला यापुढे जन्मात पाहायचं नाही. त्यात तुच्छता होती, थोडंसं प्रोत्साहन होतं, पण एक गर्भित धमकी होती. काहीतरी अर्धवट ओरडत मी त्या खोलीतून तत्क्षणी बाहेर आलो आणि कसा तरी धडपडत वरच्या मजल्यावर पोहोचलो. वर आल्यावर लक्षात आलं, खालचा दिवा आपण तसाच ठेवला आहे. पण अर्थात अगदी जीवावर बेतलं तरीही मी त्या रात्री त्या खोलीत परत पाऊल टाकणार नव्हतो. टेबलावरच्या ड्रिंक्सच्या रिकाम्या ग्लासकडे नजर गेली. पण आता आणखी ड्रिंक घेणं शुद्ध मूर्खपणा झाला असता. सांगता येत नाही त्या मद्याच्या प्रभावाखाली हातून काय काय झालं असतं ते.
डोळ्यावरची थोडीशी ग्लानी पार उतरली होती. या क्षणाइतका टक्क संपूर्ण जागा मी कधीही नव्हतो आणि इतका भयभीतही कधीही झालेलो नव्हतो. कारण मनातल्या प्रश्नात एक नवीन भर पडली होती. नरहरपंतांनी मला ओळखलं होतं हे उघड होतं, पण कसं? ही कोणत्या काळातली ओळख होती आणि कशासाठी? भाग चार समाप्त. चंद्रविलास, लेखक narayan dharap, आवाज संतोष गणेश.